रायगडचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना निवडणूक आयोगानं नोटीस पाठवलेली आहे. निवडणूक खर्चाचा हिशेब न दिल्यामुळे निवडणूक आयोगाकडनं ही नोटीस बजावण्यात आल्याचं कळतंय. सुनील तटकरे यांना निवडणूक आयोगाची नोटीस, निवडणूक खर्चाचा हिशेब न दिल्यामुळे निवडणूक आयोगाकडनं ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. रायगडमधनं पुन्हा एकदा सुनील तटकरे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. महायुतीचे ते उमेदवार आहेत. रायगडचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना आता निवडणूक आयोगानं नोटीस बजावलेली आहे. निवडणूक खर्चाचा हिशेब न दिल्यामुळे निवडणूक आयोगाकडनं ही नोटीस बजावण्यात आल्याचं कळतंय. सुनील तटकरे यांना बजावण्यात आलेली ही नोटीस अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे रायगडमधनं पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना आता निवडणूक आयोगानं ही नोटीस पाठवल्याचं कळतंय. निवडणूक खर्चाचा हिशोब दिला नसल्यामुळे निवडणूक आयोगानं ही नोटीस पाठवल्याची माहिती मिळते. सुनील तटकरे यांना निवडणूक आयोगाकडनं पाठवण्यात आलेली ही नोटीस, रायगडचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना निवडणूक आयोगाकडनं ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. निवडणूक खर्चाचा हिशेब न दिल्यामुळे ही नोटीस पाठवण्यात आल्याची माहिती मिळते. सुनील तटकरे हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. रायगडमधनं ते महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्यासमोर महाविकास आघाडीच्या गीतेंचं आव्हान आहे आणि अशात सुनील तटकरे यांना ही निवडणूक आयोगानं नोटीस पाठवलेली आहे. हिशेब न दिल्यामुळे निवडणूक खर्चाचा ही नोटीस पाठवण्यात आल्याची माहिती समोर येते.